नमस्कार साहेब, मी बोलतोय प्रदीप श्रीनाथ. आजची तारीख आहे दहा अकरा दोन हजार एकोणीस. मी आलो आहे इन्फ्लक्स ग्रुप कंपनी या कंपनीच्या माध्यमातून आलेलो आहे. मी आलो आहे माननीय वडगाव घेनंद वडगाव घेनंदमध्ये. या वडगाव घेनंदचे प्रगतशील शेतकरी माननीय गांधीले साहेब यांच्या कोथिंबीरच्या प्लॉटवरती आलो आहे. तर आपण बघतो यांच्या कोथिंबीरचा प्लॉट आपण बघतो आहे. त्याच्यामध्ये त्यांनी क- काही झाडं लावलेले आहे, सीताफळ झाडं आहेत, ते पण झाडं पण बघतोय कसे आहे काय काय नाही. तर त्याच्या पानांची साईजवर बघतो आपण. आपण अ, माननीय गांधीले साहेब यांच्याशी चर्चा करूया. गांधीले साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
शिवाजीराम भाऊ गांधी.
अ, तुमचा हा जो अ, धनाचा जो प्लॉट आहे हा प्लॉट तुम्ही लावला कधी आहे आणि काय काय झालं होतं सांगा.
दसऱ्याच्या टायमाला टाकलेली आहे.
बरोबर आहे.
हां, त्याच्यानंतर अं, पाऊस भरपूर झाला.
बरोबर आहे.
हां, त्याच्यानंतर सुपरकॉप आणि ऑ ऑलराऊंडर हे अ, फवारणी तीन वेळा केलेली आहे.
तीन वेळा फवारणी केली. बरं, त्या फवारणीकडून तुम्हाला काय काय फायदा झाला?
अरे आता रिझल्ट दिसतोयच की.
तुम्ही दाखवू शकताय ते.
हां, हे बघा बघा की.
मग तुमच्या आता जी काही गड्डी आहे त्या ग म- मी ते <clears throat> कोथिंबीरची जी गड्डी आहे त्या गड्डीमध्ये तुम्हाला काय काय अ, जाणवते तुम्ही सा- दाखवू शकता?
हां, कोथमीर. हं.
गड्डी मोकळी करून दाखवा पूर्ण. हां, तुम्हाला काय काय फरक जाणवतो म्हणजे तुम्ही सांगत नाही मला काय तर.
नाही फरक नाही, क्वालि क्वालिटी एक नंबरचीच क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटी आहे.
हां.
तर धन्याला काही वाज बीस येतो का व्यवस्थित?
हां, चांगला वास येतो रे.
वाज पण चांगला येतो आहे.
हां,
बरं, तुम्ही आमच्या शेतकरी मानव काय संदेश देणार?
की हे ही औषधं जरूर जरूर वापरावी.
म्हणजे नाव तुम्हाला माहिती आहे का कोणकोणते तर?
हा, सुपर कॉप, ऑलराऊंडर, ला लाईफ काय ते ॲग्रो लाईफ.
हां, ॲग्रीलाईफ. बरोबर आहे. हे औषध तुम्ही वापरताय रेग्युलर, बरोबर आहे?
हां हां हां, हे जवळजवळ चार पाच वर्ष झाली.
तुम्ही किती वर्षापासून औषध वापरताय हे? हे तुम्ही औषध कोणकोणत्या पिकाला वापरलेले आहेत?
सर्व पिकाला वापरलेली, भाजीपाला, तरकारी, अं, कांदा, फुले.
बरोबर. हां हां, बरोबर आहे.
हं.
चालतं आहे. एकंदरीत तुम्ही एकदम खुश आहात.
हां, ठीक आहे.
ओके, धन्यवाद सर. Thank you.